नमस्कार मित्रांनो, जुलै दोन हजार चोवीस पासून Bigg Boss Marathi सीझन पाच हा प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या सीझनमध्ये अनेक बदल आपल्याला पाहायला मिळत आहेत. या सीझनमध्ये कार्यक्रमाचा सूत्रसंचालक बदलण्यात आला आहे. यापूर्वीचे चार सीझन महेश मांजरेकर हा कार्यक्रम होस्ट करत होते, मात्र त्यांनी या कार्यक्रमाचा निरोप घेतला आणि आता त्यांच्या जागी अभिनेता रितेश देशमुख त्यांच्या जागी ही जबाबदारी सांभाळताना दिसतोय. मात्र या सीझनच्या सूत्रसंचालनासाठी रितेश किती मानधन घेतोय तेच आपण पाहूया. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार Bigg Boss Marathi चारचे होस्ट महेश मांजरेकर हे सूत्रसंचालनासाठी प्रति एपिसोड पंचवीस लाख रुपये घेत होते. आता हा शो दोन वर्षानंतर पुन्हा सुरू झाला आहे. आता रितेश प्रत्येक एपिसोडसाठी पंचवीस लाखापेक्षा जास्त पैसे म्हणजेच प्रत्येक एपिसोडसाठी सुमारे तीस ते चाळीस लाख रुपये मानधन घेत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्याचं एकूण मानधन दोन ते अडीच कोटींच्या आसपास आहे. तर रितेश एका चित्रपटासाठी सुमारे सात ते आठ कोटीचं मानधन घेतो. तर तुम्ही Bigg Boss Marathi सीझन पाच पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.